नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
मानवता ही जात आणि धर्माच्या पलीकडे आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही भूमिका पुढे घेऊन शिवसेनेचे अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि त्यांचे लहान बंधू माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी समाजसेवेचे व्रत हाती घेतले आहे. शहरात मागील काही वर्षापासून वाळेकर परिवारातर्फे निराधार विधवा महिलांना तसेच गरीब कुटुंबांना मानवतेचे घर भेट देण्यात येत आहे. आता गणेश उत्सवाचे औचित्य साधून बुवापाडा येथे तीन कुटुंबांना मानवतेचे घर देण्याची भूमिका वाळेकर परिवाराने घेतली आहे. या घर बांधण्याचे कामाचे भूमिपूजन बुधवारी अठरा सप्टेंबर रोजी करण्यात आले. शहरातील पश्चिमेला कामगार पुतळा समोरील बुवापाडा येथे लोकवस्तीत साध्या झोपडीत राहणाऱ्या वृद्ध महिलांची दयनीय अवस्था पाहून माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांचे मन गलबलून गेले व त्यांनी तत्काळ वृद्ध महिलेला तसेच शेजारी दोन कुटुंबांना हक्काचे घर मिळावे म्हणून घरबांधणी कामाचा शुभारंभ केला. आता लवकर या तीन कुटुंबाला आपले हक्काचे घर मिळणार आहे. त्यांच्या या कार्यामुळे परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले.
शिवसेना हमेशा ही एक बात कहती है कि अस्सी टक्का समाजकारण करो और बीस टक्का राजकारण करो, तो मैं सौ टक्का समाजकारण करने को चाहता हूँ, क्योंकि उसमें बीस टक्के भी राजकारण करना गलत है. गरीब का गरीबों की सेवा करना यही हमारा धर्म है और हम लोग सब एक में को जब काम आएंगे आधे रात को. आज का माहौल बहुत खराब है. आज हम लोग सब मिलजुल कर भाईचारा जब हम लोगों का साथ होगा, जो अपने बुरे वक्त में काम आता है वही हमारा दोस्त है. मैं तो यही समझता हूँ.
ये अंबरनाथ में मैं आया हूँ उन्नीस सौ बहत्तर में. जब से लेके अभी तक बहुत मेहनत किया, बहुत काम किया, मगर कोई हमारा नज़र में नहीं दिया. ये अंबरनाथ बुआपाड़ा में दुर्गा मंदिर बना. उस टाइम में दो हज़ार बाईस को राम का जन्म और दो हज़ार पाँच को मेरा राम मेरे घर में आया, मेरा घर बना के दिया. सबको मैं बोलता हूँ, किसका कोई नहीं है उसका राम है. ये अंबरनाथ बुआपाड़ा में किसका कोई नहीं है, वाळेकर परिवार है.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.